NASHIK शहर पोलिसांच्या वतीने NASHIK शहरातील तरुण पिढी व्यसनामुक्त होण्यासाठी तंबाखूजन्य गुटखा चोरी व आयात व साठवणूक करणाऱ्यांवर प्रभावीपणे कारवाई करण्याबाबत सूचना करण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने वाल्मिक चव्हाण यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम हा त्याच्या ताब्यात प्रतिबंधित पानमसाला व सुगंधित तंबाखू विक्री करण्याकरिता येणार आहे. त्यानुसार सदरची बातमी खात्री करून कारवाई करण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर शिमनवार यांनी आदेशित केल्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली NASHIK शहरातील मदिना चौकातील मातृछाया अपार्टमेंट जवळ सापळा रचून मोहम्मद माजिद सुफियान खान वय वर्ष 20, राहणार flat number 5, Matruchhaya apartment, Madina Chowk, Sarda circle, Nashik, मूळचा राहणार मुक्काम पोस्ट मदारपूर, तालुका मेहरनगर, जिल्हा आझमगड, उत्तर प्रदेश यास पकडले असता त्याच्याकडे विमल पान मसाला, राजनिवास सुगंधित पान मसाला तसेच तंबाखूचे पाकिटे मिळून आले. अधिक विचारपूस करून त्याच्या घराची झडती घेत असता त्याच्या घरात महाराष्ट्र राज्यात विक्री, वाहतूक तथा साठवणूक इत्यादीसाठी प्रतिबंधित असलेला 1,39,516 रुपये किमतीचा पान मसाला व सुगंधित तंबाखू मुद्देमाल मिळून आल्याने त्याच्या विरुद्ध मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.